अहिल्यानगर वडगावगुप्त येथे आज दिनांक बारा डिसेंबर रोजी बौद्ध विहारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाबाई यांचे सुपुत्र, भारतीय बौद्ध सभेचे द्वितीय अध्यक्ष आणि बौद्धाचार्याचे जनक सूर्यपुत्र भैय्यासाहेब उर्फ यशवंत भीमराव आंबेडकर यांची जयंती उत्साहात व श्रद्धाभावाने साजरी करण्यात आली. कार्यक्रमास वडगाव गुप्ता येथील वंचित बहुजन आघाडीचे शाखाध्यक्ष दीपक साहेबराव चांदणे, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे अहिल्यानगर दक्षिण उपाध्यक्ष संजय शिंदे, सहसंघटक पिनू भोसले, कुंदा शिंदे, शोभा कांबळे, संजय ठोंबरे, शाहू कांबळे, बाळासाहेब शिंदे आणि मान्यवर उपस्थित होते. भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या कार्य, तत्त्वज्ञान, सामाजिक योगदानाचा सन्मानपूर्वक गौरव करत उपस्थितांनी त्यांच्या पावलावरून चालण्याचा संकल्प केला. विविध सांस्कृतिक व बौद्ध धम्मविषयक कार्यक्रमाने परिसरात प्रेरणादायी वातावरण निर्माण झाले.
वंचित बहुजन आघाडी वडगाव गुप्ता, तालुका जिल्हा अहिल्यानगर येथील वंचित बहुजन आघाडीचा महासचिव, शाखा वडगाव गुप्ता येथील शाखेचे अध्यक्ष दीपकराव साहेबराव चांदणे व संघटक पिनू भाऊ भोसले, तसेच संजीव भाऊ ठोंबे, बाबासाहेब शिंदे, शाहूराव कांबळे आणि महिला आघाडीमध्ये शोभाताई कांबळे आणि कुंदाताई शिंदे. आज वडगाव गुप्ता येथे बौद्ध समाज मंदिर येथे भैय्यासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित सगळं उपस्थित राहिल्यामुळे आज भैय्यासाहेब आंबेडकर हे भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष तसेच रमाबाई आणि भीमराव आंबेडकर यांचे द्वितीय सॉरी पुत्र आणि चैत्यभूमीचे शिल्पकार व बौद्धाचार्यांचे जनक यांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही हा कार्यक्रम इथं राबवला. जय भीम. नमो बुद्धाय.